जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. मी आज तुम्हाला घेऊन जात आहे अमृतवन उद्यान. आमच्या घरापासून अगदी पाचशे सहाशे मीटर अंतरावर हे उद्यान आहे. एका छोट्याशा डोंगराच्या टेकडीवर वसलेलं उद्यान. खालून पायथ्याकडून गेल्यानंतर वरती आल्यावर मस्त पायऱ्या आहे चढायला आपल्याला. खूप छान असा रस्ता तयार केलेला आहे फिरणाऱ्यांसाठी, जॉगिंग ट्रॅक म्हणा ना. खूप छान वाटतं इथून बघायला. सगळीकडचा निसर्ग अगदी सुंदर दिसतो. आमच्या परिसरात खूप सारी झाडे आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटतं. सगळीकडं अशी हिरवळ आहे. इथे वरती उद्यानात फिरायला नेहमीच कोणी ना कोणी आलेलं असतं. छोटे छोटे बच्चे कम कंपनी खेळण्यासाठी येतात. वरती चढून आल्यानंतर नागदेव आणि नागदेवीचं मंदिर आहे. समोरच असं होम आहे छोटासा बनवलेला. इट इकडे छोटे खाणी मंदिर आहे. मंदिरात वरती पायऱ्या चढून गेल्यानंतर मधी नागदेव आणि नागदेवीची मूर्ती आहे. जागृत देवस्थान आहे. इथे नागपंचमीला दरवर्षी यात्रा भरते. इथल्या गावातल्या लोकांचं कुलदैवतच आहे. हां, आणि त्याच्याच शेजारी पुढे आल्यानंतर मनसा देवीचं मंदिर आहे. देवी देवीचं मंदिरही खूप छान आहे. आम्हाला काय जवळून दर्शन घेता नाही आलं, बाहेरूनच मंदिर दाखवते देवीचं तुम्हाला. खूप छान परिसर आहे, खूप प्रसन्न वाटतं. त्या देवीच्या मंदिरा शेजारीच आता नव्याने एक नागेश्वर महादेवाचं मंदिर बांधलेलं आहे. बाहेर मस्त नंदीची मूर्ती आहे. मंदिर नवीन आहे, छोटं आहे, पण छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि वरती असा सगळीकडे झाडं, हिरवं, निसर्ग आहे, त्याच्यामुळं मंदिरात आणखीनच शांत वाटतंय. आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. खूप छान वाटलं, मनाला अगदी प्रसन्न वाटलं. छान मंदिर आहे. नवीन असल्यामुळं एकदम सगळं कसं टापटीप स्वच्छ आणि छान. सकाळी पुजारी पूजा करतात. पुढे आल्यानंतर ॲम्पी थिएटर आहे. ॲम्पी थिएटर म्हणजे इकडे छोटेखानी आपण कार्यक्रम करू शकतो. समोर प्रेक्षकांना बसायला मस्त पायऱ्या आहे. इकडे स्टेज आहे कार्यक्रम करण्यासाठी. आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यात आपण छान असे कार्यक्रम काही छोटे छोटे करू शकतो. पुढे आल्यानंतर इकडे छोट्या मुलांसाठी खेळणी आहे. घसरगुंडी आहे, झोके आहेत, तिकडे सीसॉ आहे. मुलांनासुद्धा छान वाटतं. सुट्टीच्या दिवशी इथे खूप गर्दी असते.
इकडे नवीन आता बांधकाम चालू आहे, कचरा विघटनासाठी जागा आहे. इकडे आल्यानंतर इकडे एक मुलांसाठी ओपन प्ले प्लेग्राऊंड आहे. मोकळ्या मैदानावर मु मुलं मनसोक्त खेळू शकतात, उड्या मारू शकतात, त्यांनाही छान वाटतं. पुढे आल्यानंतर इन्फॉर्मेशन सेंटर आहे, आपण म्हणजे आपल्याला तिथे उद्यानाची माहिती मिळू शकते. इकडे एक नवीन मंदिराचं काम चालू आहे, छोटं पत्र्याचं मंदिर बनवत आहेत. पुढे गेल्यानंतर इकडे सर्व प्रकारच्या फळांची झाडं आहेत. आता थोडंसं उन्हाळ्याला सुरुवात झाली, त्याच्यामुळं पानांची गळती होते. त्याच्याच पुढे गेल्यानंतर नक्षत्र उद्यान आहे. नक्षत्र उद्यान म्हणजे आपले नक्षत्र जेवढी तेवढ्या प्रकारची झाडे, औषधी झाडे, फळझाडे आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्या झाडांची माहिती मिळणार आहे. खूप छान असं उद्यान आहे, खूप छान वाटतंय. एवढ्या प्रकारची झाडं एकाच ठिकाणी बघायला मिळणं पण खूप भाग्याची गोष्ट आहे. खूप छान वाटतंय या परिसरात आल्यावर. कधी जर तुम्ही नाशिकला आले तर या उद्यानाला भेट द्या अवश्य. हायवेपासून अगदी जवळ आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.